श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, हे धनलक्ष्मी कुंचम आज माझ्याकडे आलेलं आहे. हे आहेत जास्वंदीची फुलं, कमळाची फुलं आणि गुंज आणि मोती ह्यामध्ये मला मिळालेले आहेत. आणि हे कमलगठ्ठा माळेतले 5 मणी आणि पिवळ्या कवड्या त्या पण आलेल्या आहेत त्याच्याबरोबर. अजून काय काय साहित्य आले ते दाखवते. हे गोमती चक्र 5 आणि नारळ हे पण 5 आलेले आहेत. सगळ्या वस्तू 5-5 म्हणजे आपल्याला जे कुंचमसाठी पूजेला लागते त्या सगळ्या वस्तू 5-5 आलेल्या आहेत. आणि हा लक्ष्मीचा कॉईनसुद्धा आलेला आहे. आणि कुंचमची क्वालिटी खूप चांगली आहे, म्हणजे तुम्हाला दाखवते जसं बाहेर मिळते. ह्याची प्राईस मला बाहेर 5000 रुपये सांगितलेली, पण मला हे सगळं साहित्य 1000 रुपयेमध्ये मिळालेलं आहे. जर तुम्हाला हे साहित्य हवं असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला DM करू शकता. आणि प्लेट पण चांगल्या क्वालिटीची आहे. हे स्वामींचं बसायचं आसन आहे. ह्यासुद्धा वस्तू तुम्हाला माझ्याकडे मिळतील, जर तुम्हाला हव्या असतील तर सांगा. हे पंचारती आहे, जरा चांगल्या क्वालिटीची आणि चांगल्या पद्धतीची, तुम्हाला नवीन फॅशनेबल जरा असे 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 आहे. हे महादेवांना अभिषेक जे आपण करतो ते पात्र आहे. आणि हा तुळशीचा कट्टा आहे, शो पीससाठीचा आहे. जर तुम्हाला हवा असेल तर तो पण तुम्ही मला मागवू शकता. आणि मी इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला बायोमध्ये देते आणि त्याची प्राईज पण तुम्हाला मी सांगते, तुम्ही मला DM करू शकता. श्री स्वामी समर्थ.